जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी होणारी ही रानभाजी एक प्रकारची आहे, तिला आपण तांदुळजा भाजी पण म्हणतो किंवा चवळीची भाजी पण म्हणतात. तर अगदी झटपट आणि रुचकर अशी ही भाजी होते आणि ही भाजी खाल्ल्यामुळे काय काय फायदे होतात ते पण आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनच्या बटनवर प्रेस करा. त्यामुळे काय होईल की माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आपण चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी काय काय साहित्य घेतले ते सांगते. तर त्यासाठी मी तांदूळाची एक जुडी भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यासाठी आता आणि बारीक चिरून म्हणजे तुकडे करून घेतलेले आहे. चिरायची नाही तिला, अशी हातानेच बारीक छोटे छोटे तुकडे करायचे निवडतानीच. आणि गॅस चालू करून कढईमध्ये थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकून घेतली आहे. आणि तिला काय करायचं, थोडंसं वाफवून घ्यायची ती भाजी, त्यामुळे ना तिचा जो उग्रसपणा असतो तो निघून जातो आणि अशी भाजी केल्यामुळे ना चवीला खूपच छान लागते. त्यामुळे थोडेसे वाफवून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर ते पाण्यातून काढून गाळणीमध्ये वतायची ही भाजी वाफल्यानंतर आणि छान पिळून घ्यायचं, तिचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. तर अशा प्रकारे बघा लगेचच वाफली जाते ती भाजी, तिला काय वेळ लागत नाही शिजायला. जास्त पण नाही शिजवायची, अगदी थोडीशी, तिचा उग्रसपणा गेला पाहिजे. आणि ही भाजी आरोग्याला खूपच चांगली आहे. तर काय काय साहित्य घेतले ते पाहूया. लसूण आणि हिरवी मिरची जाडसर वाटून घ्यायची मिक्सरला. तसंच ही भाजी वाफवून घेतलेली पिळून घेतली आहे छान आता. आणि एक कांदा चिरून घेतला आहे, जाडसरच कांदा चिरून घ्यायचा आणि मिरची लसूण पण जाडसरच वाटून घ्यायचं, त्यामुळे चव खूप छान लागते भाजीची. आणि थोडेसे जाडसर शेंगदाण्याचे कूट. तर मग गॅस चालू करूया आपण आणि कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवूया.
तर ह्या भाजीचे काय काय फायदे आहेत ते मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तांदुळजाची भाजी आहारात फार महत्त्वाची आहे. याच्यामध्ये आयुर्वेदिक औषधी वनस्पती म्हणून तिला ओळखले जाते. याचा आहारामध्ये उपयोग करणे खूप आवश्यक आहे. शरीरात सी जीवनसत्वसाठी ही भाजी खावी. तसेच नेत्रविकार, पित्तविकार, मूळव्याधी तसेच यकृत व पथारी या विकारात पथ्यकर म्हणून जरूर वापरावी. उष्णता कमी करण्यास तांदुळजा भाजी फारच उपयुक्त आहे. तर अशा प्रकारे अनेक फायदे आहेत तिचे. तर याचा आवश्यक आपण आहारामध्ये वापर करावा किंवा आठवड्यातून एकदा तरी खात राहावे. त्यामुळे आपल्या आरोग्यासाठी ही फायदेशीरच आहे. तर आता तेल छान गरम झालं होतं, भरपूर जिरे टाकले आणि त्याच्यानंतर लसूण आणि मिरची जी वाटलेली होती ना तो पण ठेचा टाकून घेतला. तो लाल झाल्यानंतर कांदा तळायला टाकला आहे. तर अशा प्रकारे ह्या भाजीचे खूप फायदे आहेत शरीरासाठी. ह्याला रानभाजी पण म्हणतात. आता हे छान कांदा तळसून झाला आहे, त्याच्यामध्ये भाजी अशी सुट्टी करून टाकायची, कारण आपण ते पिळून घेतल्यामुळे काय होतं, एकत्र गठडा होतो ना, तर अशी सुट्टी करून टाकायची. त्यामुळे तेल मीठ हे सगळीकडे तिला लागलं जातं. अशीच टाकली तर मिक्स होण्यासाठी वेळ लागतो, तर अशी सुट्टी करून टाकायची. आणि या भाजीला जिरं आणि तेल जरा थोडं जास्तच वापरायचं, आणि छान लागते भाजी. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर खावा किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खावा, खूप छान लागते भाकरीबरोबरच. चपातीबरोबर पण खाऊ शकता तुम्ही, तुम्हाला भाकरी जर आवडत नसेल तर. तर छान तेलावरती परतून घ्यायची. तशी आता ती वाफवून घेतल्यामुळे शिजलेलीच आहे, त्यामुळे तिला काही जास्त वेळ लागत नाही आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे, चवीनुसार मीठ, तुम्हाला हळद टाकायची असेल तरी टाकू शकता. काही लोक सुक्या भाजीमध्ये, पालेभाजीमध्ये हळद टाकत नाहीत. थोडा वेळ झाकून ठेवायची, म्हणजे मीठ शेंगदाण्याचं कूट सगळं एकत्र एकजीव होतं झाकून ठेवल्यावर वाफेवरती.
तर अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा ही तयार आहे भाजी. मी हे ज्वारीची भाकरी तसेच तुरीच्या डाळीची आमटी, भात आणि कोशिंबीर अशा प्रकारे ह्या भाजीचा आस्वाद घेतला. खूप छान लागते ही भाजी आणि माझी आवडती आहे डिश. तर बघा ताट वाढून घेतलं आहे. आमटी, भाजी, कोशिंबीर, भाकरी, वाह क्या बात है.